चाल बुवा, आता आहे ना बाथरूमला लय लागली. I, I, I.
नाही, खरंच.
पहिले अगोदर आहे ना पुडी मळीतो, पुडी मळली का मग जातो मध्ये.
हम्म? घरात जागा नव्हती ना, घरामध्ये कोणी पण येऊ शकतं अचानक. इथं कसं काही नाही येणार.
मळीतो एकदा. येईल दरवाजा लावेल का? ए अरे कोण आहे रे मध्ये? पटकन बाहेर या ना, अरे मला लय जोराची लागेल.
सासरा आहे.
निघ लवकर बाहेर. अय आईला काय बा, ये लवकर बाहेर. ए, आईच्या गापाळ कवर बस. चल. सुन बाय, काय का
काय हो मामा?
काय करत आहे? हा
अ, काय नाही, संडास रिपेअर करणार होता. संडासच भांड ते मध्ये जात नव्हतं ना.
रिपेअर करणार होता?
हा, चेकअप झालेलं होतं संडास.
कवा चेकअप झालं?
सकाळी.
खोटं बोलायचं का तू? म्हणजे सकाळपासून मी तीन चार वेळेस जाऊन आलोय बाथरूमला.
तुमच्यामुळे झालं होतं मग मामा चेकअप.
काय खोटं बोल राहिले कर सांगा. कोण तो मला सांग, तो का पळाला बा? का मी काय म्हणतोय, तो का पळाला?
अहो खरंच संडास. मामा तुम्ही खाली आवाजात बोला बर का.
दरवाजा उघडला लगेच का पळून गेला? हा
अहो तो संडास चेकअप करणार होता, त्याला लय घाण वास आला तेव्हा पळाला तो.
गा अरे काय खोटं बोलत आहे तू? हा ए बाय, तू तुला खरं सांगायचं की नाही?
मी काय केलं?
हो काय झालं?
ए अगं शांती घरी आला ना?
फार घरी आवाज येतो तुमचा. हा
अगं शांती काय झालं आता तुला माहिती, मी सकाळपासून जुलाबा होय बरोबर, आणि आता जुलाबा करायला आलो तर मध्ये कुणीतरी होत येईल.
हा मग काय झालं? हा
मी काय शांती, आता ना मला लय अर्जंट आली हिच्या का मी जाऊन येतो अगोदर, मग हिच्या का पाहतो.
हा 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 तुम्ही जावा पहिले.
हा
आई इकडे इकडे या तुम्ही.
ऐ थांब ग, इकडंच उभी राह. काय तो सासरा काय म्हणतो आता? हा कोण होता, काय म्हणतो आता, कोण पळाला?
काहीच काही मनावर घेऊ नका तुम्ही. संडास चेकअप का झालं होतं.
हा
हा, हे चार पाच वेळेस गेले वाटतं जुलाबला मामा, तर मग ते झालं चेकअप आणि त्या बाबाला असा बाई घाण वास आला तर तो गेला पळून लगी.
हा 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 मग संडास चेकअप झालं, मग मला कसं कळायला नाही?
मी गेले ना तुझ्या मामाच्या नंतर लगी मी गेले म्हणून
हा
या बाबा
मला कळलं.
मग आम्हाला सांगायचं ना का सासूबाई असं झालंय. मग आम्ही
माकडं होता नंबर त्याचा, म्हणून तुम्ही मामाचं काही मनावर घेऊ नका बरं काही.
या बाबा. हा काय माहिती शांती ती?
हा का? अहो ते तुम्ही कालपासून सारखे जुलाबाला जाऊ राहिले, ते संडास चॉकअप झाले म्हणून ती तिच्या ओळखीचा तो माणूस आणला होता रिपेअर करणारा, आणि तुम्ही लगेच संशय घेता काही बी.
हा तिच्या ओळखीचा काय बोले शांती? अगं मी पाच दहा मिनिटं उभं होतो, ऐकत होतो मी.
अ मामा तुम्ही काड्या नका करू बरं मामाला काही बी.
त्याच्या उपर मी दरवाजा उघडे तवर तंबाखू मळली, माझ्या कानाने ऐकतोय.
काय
काय ऐकलं तुम्ही?
हा मी ऐकलं तो म्हणायचा आवर टपक्यान आवर टपक्यान.
काय तुम्ही काय काय ऐकलं? हा
काय
हा? तू विचार
बाई
असं कोण नाही म्हणलं?
कर. हा?
बळजबरी लावा लावा नका करू मामा तुम्ही.
हा ना.
ए थांब ग सुन बाई, तू हे काय ते मोकळं सांग बरं आम्हाला.
हा?
हा का काय भवानी म्हणजे तू काय हे
नाही बरं का आई, असं काहीच नाहीये.
हा?
धंदे करते काय संडास मध्ये?
हा?
हा
या बा तुम्हाला काय मी आलतू फालतू वाटू राहिले काय मग?
हा? आउट वालतो
हा आलतू फालतू म्हणजे
हा तुम्हाला काय अशी तशी वाटले काय मी?
म्हणजे आमच्या पोराची नुकसान करते काय तू?
तुमच्या ब-
या बाय
हा?
आई हात नाही लावायचा बर का.
हात नाही ठाक टाकेल.
तो तो सासरा खोटं बोलणार नाही.
हा हा हा
ठाके लागेल म्हणजे मा नवरा घरी नाही तर तुम्ही काय म- मला काय बी बोलशाल का काय?
या
मग तू येतात करशील का मग?
मी काय केलं?
हा?
हो ग बसा, येऊ दे ना तो नवऱ्याला बी. तो नवरा म्हणजे आमचा मुलगा आहे तो. हा तो नवरा
तुम्ही काय मिरची लावायचं काम करू राहिले काय दोघं नवरा बायको?
हम्म.
तो ना
अरे हा.
नाही तुम्हाला आमचा संसार चांगला दिसेना काय? हा मग काय तुम्हाला
ए चांगला दिसा ना का?
हम्म.
फालतू वाटलं काय? मी खानदानी पोरगी आहे.
हा खानदानी तो सासरा खोटं नाही बोलायचा, काहीतरी त्यांनी ऐकलं असं.
हा
बरं बी शांत तू सांग,
खोटं नाही बोलायचं, सारे जण खोटं डंगर आहे ते.
हा हा
शांत माझा ऐक. जर ही म्हणती संडास जर आपलं चॉकअप झालं तर बर आपल्याला कळायला नाही आई.
हा आपल्याला कसं कळालं नाही? हा मग
बरं दराज उघडलं उघडला तो पोराला का पळून गेला.
हा बरं का ग, तो मी काय म्हणते रिपेअर करणार होता मग पळायला का तो?
पळून जायचं काय कारण?
त्याला वास आला ना मारण्याचा,
हा हा आणि इतका टाइम मध्ये होता तेव्हा वास नव्हता येत का?
त्याला वाटलं आधी वाशीवर राहिला ह्यो बाबा गेला परत येईन.
हा हा
बर शांत वास येऊ दे, वास येऊ दे, पण त्याला पैसे तर मागायचे का नाही आपल्याकडं?
हा पैसे दिले का त्याला तो?
मी मी फोन पे वर मारणार आहे त्याला.
पैसे काय नाही मागितले. तू कोण मारणार रे?
हा, तू तू कोण मारणार आहे? तो काय का एक रुपया तरी?
मी माझ्या नवऱ्याला विचारून बोलवेल होतं त्याला.
हा का?
हा
ते
ओ लावा पोरला फोन, लावा पोरला फोन लावा.
फोन बिन नका लावू,
नाही नाही
थांब थांब थांब
काय गरज नाही. ए बा फोन लावायची गरज
लावा पोरला फोन.
थांब
नाही मामा,
ए
थांब आता थांब. दूध का दूध आहे, पाणी का पाणी आता.
हा
काहीच गरज नाही फोन लावायची.
हा हा
आणा तो फोन इकडं.
ए थांब थांब का ग,
या बा, आई तुम्ही हात सोडा बर का.
एक मिनिट, तू म्हणती ना मानावऱ्याने सांगितलं होतं.
हॅलो
हा
आहो गप नाही डंगरे गप ना.
ए डांगरे म्हणते का त्यांना?
ए ठा टाके दावाल्या.
हा अहो सोडा हो तुम्ही सोडा, इकडे दे मग.
हा मोबाईल आणि मावाला.
हॅलो ऐका, हे आपल्या दोघांमध्ये भांडणं लावू राहिले. यांनी काही सांगू द्या, तुम्ही एक शब्द ऐकायचं नाही, आधीच सांगते. ये ना म्हातारी म्हातारी ना बिचारले आता म्हातारपणात.
ए इकडे आण ग फोन. ए ऐक ना,
हा लावा तुम्ही मिरच्या आता.
हा बोला हा बोला.
अय भावड्या, या बाय तोय बायकोची ना लय हे झालंय बरं का, चाळे करू राहिली रे. संडास मध्ये एक माणूस होता, तो बापाने स्वतः डोळ्यांनी पाहिले समक्ष. आणि आणि तुला फोन लावला तर लगे आमच्याकडून हिसकून आमच्याकडून हिसकून घेतला आणि तुला सांगू राहिली का यांचं काय ऐकू नका, तू लगेच लगेच ये बरं आता इड.
हा काय पाहिलं बटाटे डोळ्याच्यानी?
हा आणि हिला आहे ना काढून दे बाबा, ही नकोच ही पिदा काशी.
हा मला
हा
तोच तो का बाक.
अहो तुम्हाला आमचा संसार चांगला पाहतच
हा
हा
नाही.
बरं बरं ठेवू का? हा
मोठ्या लेकाचं दिलं वाटोळ करून, लहान्याचं तेच करा तुम्ही.
काय म्हणला का काय म्हणला?
तो म्हणा आता मी कंपनीत संध्याकाळी आले इथं गुराळ गाळी तो म्हणा.
हा म्हणजे दिलं ना आमच्या दोघांमध्ये, आमच्या आमच्या दोघांचं भांडण लावून दिलं.
हा म्हणजे
आता झाला असेल तुमचं काळीज बोका शांत.
ए शिंगाने ओ हिच्या आई बापांना फोन लावा.
मी नाही शिंगानी शिंगानी असे संसार केलाच नसता.
ला थांब
हा मोठा संसार केलाय तो.
हा मी नाही रिकामी अशी फालतू नाही मी.
लावला तिच्या बा बोकू नका माझे बोल नको.
हम्म थांब थांब. ए भुकू नको, गपची बस, अजिबात भुकू नको.
थांब हॅलो ये बा.
हा काय नाही, फोन असा केला तुम्हाला, तुम्हाला फोन असा केला तुमच्या पोरीबद्दल.
देईन ना आता मात्र परत मिरची वतून.
आता तुम्ही विचार करा, बाथरूम आपलं तुम्हाला माहिती ना, आपल्या घराच्या पुढेच बाथरूम आहे, बरोबर ना? मग बाथरूम मध्ये दोघं जण निघायचं काय काम हो?
अ असं गुळमुळीत बोलू नका.
नाही नाही.
त्याला म्हणायचं पहिले इडं येऊन पोरीला घेऊन जाय.
अगं आता तांबडा मला तर बोलू जरा.
हा, तुही पोर बिघडली म्हणायचं.
हा
मी नाही बिघडेल, तुम्हीच बिघडेल असाल, तुमचं
हा,
शांती, अगं तो टाका नको आता, गपना.
खानदान बिघडेल.
आमच्या पोराचं वाटोळं केलं म्हणायचं.
तुम्हीच मा वाटोळा
हा,
दर दर तू बोल, दर तू बोल,
केला, असं सडेल गाणं घातली माझ्या गळ्यामध्ये.
हॅलो हॅलो, हा येई बा, या बा, तुमच्या पोरीला घेऊन जा.
तू बोल.
मा पोराचं आयुष्याचं वाटोळं केलं तिने, ती दुसऱ्या पोरा इड संडास मध्ये घाली ती.
अहो तुम्हाला नांदवायची नव्हती, करायचीच नव्हती ना.
पा किती तोंडाळे, किती फेसाळे, पा किती बोलू राहिले आम्हाला.
ए फेसाडे, तू जाशील.
ए, हा?
हा बर,
हा?
ए, मला काही बोलायचं नाही.
येते का? हा या या बर.
तू काय बायको साईड घेऊन राहिला काय?
अ येई बा, ते येईन येऊ राहिले दोघे जण.
या बा, मी
हो राहील बर.
हा
मी काय कुठे जाणार नाही, मी मा घर सोडून.
हा, सगळे गोळा करायचे, आई बाप करा, नवरा, चार भाऊ बंद आणि हिच्या आहे ना लगेच लात मारून उचकून द्या, ही ठेवायची नाही.
अहो तुम्हाला पहिली सून उसाकली, आता दुसरी उचकून देणार आहे तुम्ही.
हा, आमच्या सगळे गेले चालतील, आम्ही
हा
हा बस.
दोघं राहू. हा,
हा, तुम्हाला दोघांना राहायचं होतं आधी कायच केलं मग तुम्ही लेकायचे लग्न?
हा
या अशाच ना, ती एक अशीच शिंगाणी होती, तू अशीच भवानी.
लेकायचे संसार तुम्हीच करायचे ना मग दोघा नवरा बायकोनी.
हा,
तुमचं काय गरज होती तुम्हाला?
पा पा कशी बोलू राहिली पा.
हा तुम्ही बोला, तुम्ही
काय आता डोकं चालेल
हा
डोक्याच्या वरून जाता काय लगी?
आपल्या काय करून करून शिवरून टाकीन आपल्या बोकांडी.
हा, चोर तो चोर वरून
हा
हा?
शिरतो.
आम्ही नाही चोर बीर,
हा
हा?
तुमच्यासारखी अशी वाईट सवय नाही आम्हाला.
अरे
हा काय हा हा करून
या बाय,
काय?
राहिले? अ, बायकोचा बैल झाला ना पार.
अरे दिवसा डावळ्याला बाथरूम मध्ये बाहेर निघाली तर माणसाला घेऊन. हा?
लाज वाटू दे, सोन्यासारखा
हा?
आम्ही असं तसं नाहीये.
नवरा आहे.
एवढं काय वाया चाललं तवाल? हा?
हा काय वाया चाललं करायचं मग?
का ग? अय शिंगाणे, तुला पार संडास मध्ये नीती पोरांना बाथरूम सुद्धा पुराणा तुला.
हा?
हा बाथरूम पुराणा मी अशी नाही बरं का पाल, तुम्हाला काही बोलू नका आई तुम्ही.
हा, येऊ दे ना, येऊ दे ना संध्याकाळी
हा. हम्म?
हा येऊ द्या ना, मी बोलते ना, पाहिन मी मावाला.
त्याला. हा तुला
मा पोराला बैल करून ठेवलंय.
हा
अय का बसाव, एवढी उच्च नाकाने बोलत तिथं ते पोर पळून का गेलं मग?
तुम्हाला दोघाला ऐका ना, तू मागच तो बाबा घरात घेऊन बसले होते ते पाय पाहिलं तो नवऱ्याला माहितीये का?
हा हा, बाय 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 बाय, काय खोटं बोलू राहिलो.
हा वरच्या आईचा माणूस घेऊन बसली ती बायको, स्वतः मी डोळ्याने पाहिली.
हा
ये नका सांगू मा बायको आहे ना,
हा हा
हा हा
इथं जर करते ना तर ती एक पाच मिनिटं सुद्धा मा हाताखाली राहिली नसती.
अरे तू सगळं पाहतो आणि झाकून घेतो.
ए अरे तुरे करते.
आवर स्वतःला नाक
थांब, हिच्याला फोन लाव, थांब
हा,
नाहीये पण दुसऱ्याला बोलायला वर तोंड करून बोलत आहे.
हिच्याला.
सासऱ्याला अरे तुरे करीती पा.
हम्म
हा, तुम्हीच नाही पाहिली
हा तुम्हाला दोघा नवरा बायकोला नाक नाही पण तुम्ही काय बोलत आहे आमच्या समोर?
म्हणलं तो ते मा भावाची
स्वतःच्या लेकाला सुद्धा माहितीये का आपली आई काय करीत होती म्हणून.
मा भावाची पोर कर तर ही केली भवानी.
हा माहितीये काय संसार केला असता भावाच्या पोरीनं ना का शिकू मला.
हा घ्या आता. हम्म,
थांब, मी तिच्याला फोन लावतो आता.
हा
अहो तिच्या आईन तिचा बाप येऊन राहिलाय, परत लावा फोन, लवकर या
थांब ना,
हा
म्हणा.
सांगतो मी ना आधी हिच्याला फोन लावतो आता.
लाव.
हा
हा लावा लावा, मला माहितीये आता बापाला झालं, आता आईला लावायचं राहिला.
बर पाहतो ना.
मा नवऱ्यामध्ये मायामध्ये काड्या केल्या किती बुकती म्हणजे तुम्ही कावाच्या काड्या करून राहिले त्याचं काय मग?
अय बास ना, किती बुकती. हा,
हॅलो
आम्हाला माहित असतं एवढी तोंडाळी तर आम्ही केलीच नसती.
हॅलो,
करायचीच नव्हती मला, तुमचं पोरग पसंतच नव्हतं.
हा नाही नाही, आता बी आम्ही सोडू शकतो तुला.
काय येऊ नाही राहिले
हा आता दुसऱ्या लेकी बाळीचा नाश केला ना, आता
का बरं?
हम्म,
सोडू शकतो. आता मी कसं घर सोडून जाते पहा ना.
अहो
काय गप भुकू नको.
अरे गपची बसाला.
काय गपचीत बसा ना तुम्ही, काय काड्या करू राहिले माझ्या आई जवळ मग?
अ काय म्हणती येईन बाई, काय म्हणून राहिली? हा तिला
तेव्हा ते यादाळचे नाही येणार आता संध्याकाळचा टाइम आहे.
हा नाही यायची ते. ए मम्मी ऐकू नको, भाडे तोडाचे पैसे नको घालू बा.
तिला म्हणा या करंटीला घेऊन जाय पहिलं.
ए तू
हा
दर दर तू बोल.
अशीन करंटी, मी नाही करंटी.
हा तू बोल.
हॅलो, हा येईन बाई.
भावाने
अहो काही संस्कार केले का नाही पुरीवर? हा
का बायको तो वरच्या आळीचा आणलेला होता ते पाय.
ए तोंड जाऊ दे
ऐकलं का आवाज?
हा या बा मामा, सुनाला हात लावायची गरज नाहीये.
ऐकला?
फोन चालू आहे गपची बस.
तुमची पोर बोलू राहिली, आवाज येतोय ना? हा हा हाय फोन नको इसको.
दाखवा इकडं. हॅलो ए आई, हे काही लय धुतल्या तांदळाचे नाही, हे मला संशय घेऊ राहिले काही बी.
अ त्याला बोलवून घ्या पहिलं आणि त्याला नाही हिला काढून द्या.
कायच्या काही एकाचं दोन ल- लटकू राहिले हे दोघं नवरा बायको मिळून.
या बाय मला आता ऐकवत नाही हिच्यावाले.
बरं आता एक करू ऐक, तो आता दहा वाजता सुट्टी होईल
हा
काय गरज नाही, तू येऊ नको इडं, मी पाहते यायचं कसं मिरची भरायची ती मी पाहते दोघायच्या बी.
त्याची. ऐक मी काय काय
मिरची भरायची होती वा, पाहिली का आपली मिरची भरायला लागली ती.
ए जरा नीट बोल जरा,
हा हा चालन.
हा
सोनं आहे ना तू.
हा तू पाय आता मी यायला कसं नीट करते ते. हा अन काय रे भाऊ, हा लई
ए, का ग आम्ही बोलत
काय रे भो,
शिकू राहिली.
नाही तर तू
आय
काय रे भो
हा
हाताला ज-
म्हणजे काय तुझ्या आईचं?
बोलत हा मिरची भरायला म्हणजे काय?
झट- ज-
हा हा
हा
झटायची गरज नाही मला,
नाही नाही मी गप राहते म्हणून काय गैरफायदा घेऊन राहिली का तू?
हा हा
हा मिरची
झटायची गरज नाही.
काय
हा
काय बोलली तू? मिरची
हा
म
भरते म्हणजे काय? हा
काय बोलत हा
म ए तू काय लई शहाणपण नको करू, लई
धरा हिला. हा
काय बोलत?
नाकाची असल्यावानी
तू हा
बरं शांत आहे, शांत थांब.
तवाला पाहते ना मी.
नाही नाही हिला आहे ना घरात घालून मारितो.
हा त- काय घालत घाली त्या,
चाल चाल घरात घालून
जे जे घरात,
काय घाली ती घरात?
चाल तू चाल.
जे घरात,
अगं ये ना आता मग दमे बाहेर कर ना
ये
जे घरात.
भांडणं घरात काय ए बाबा आ!
धर.
दोघं मिळून मार राहिले मला.
हा काय आगाऊ न करी ती. हा चांगलं ठेसा धरून हिला, ठेसा चांगलं.
आ! हा. ए मड्या तू बी हात उचलतो का मानावर घरी नाही तर?
हा
आवाज आवाज बंद कर.
धराव धरा.
काय आवाज बंद कर
हा
हा
वय तिकडं.
किती बोला ती.
आ! आ!
हा हा पळा पळाली ना
आ!
धर धर च्या माईची.
पळाली, धरा ना तिला. हा
बरं जा दे आता, ऐक शांती, तिचा नवरा दहा वाजता येणार आहे, सुट सुट्टी होईल. दहा वाजता आला का तिच्या नवऱ्याला सांगून देऊ सगळं.
बया काय आबाव न केलं हो?
हा
हा दोन चापटी मारल्या तर केवढी गागत होती घरामध्ये.
तिच्या आईबाप उद्या येणार आहे आणि उद्या का तिच्या आईबापा संग काढून देऊ आपल्याला.
नाही तर मा काय मत आहे पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायची का?
नाही नाही पोलीस स्टेशन काय देते कंप्लेंट, या गोष्टी अशा कंप्लेंट देत असते का सांग बरं.
हा तिच्या आई बापावरून आपल्यालाच बोलतील.
आ, बोलत आपण ते काय झालं, मा चूक झाली, फोटो काढायला लागले त्यांचा पळताना त्या पोऱ्याचा तिचा.
हा म्हणशील तुमची महापोरीला मारलं. तुमचं तर तेवढं नाही तुमच्या डोक्यात येणार, तुम्हाला येऊन जाऊन हागायचं पडत फक्त.
हा ना काय झालं मा काय झालं, पार चटीत व्हायला लागली होती.
हा ना हा रोज फक्त खायचं आणि जायचं खाली करा, एवढं सोडून दुसरं काहीच आलं नाही तुम्हाला.
हा तेवढं जर फोटो काढला असता ना पुराव्याला,
हा एखाद्याने फोटो काढला असता तर आता आपल्या पुरावे असते.
पुरावे असते. हा हा?
हा मग हिचे पाहिलं असतं म्या. हा काय बोलत उच नाकानी.
बरं जाऊ चल आता येईल तिचा नवरा.
नाही नाही पण मला नकोच ही ठेवायचीच नाही.
नाही ठेवायचं नाही आपण डायरेक्ट.
हा.